बदलापूर शहर 15 ऑगस्ट रोजी लाल दिव्यांच्या सायरनने दुमदुमून जाणार आहे. या दिवशी बदलापूर शहरात महत्त्वाच्या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. सकाळीच बदलापूर शहरात वर्षा मॅरेथॉनला सुरुवात होणार आहे, तर दुपारच्या सुमारास मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पालिका इमारतीचं उद्घाटन होणार आहे. या दोन्ही कार्यक्रमाचं निमंत्रण शहरप्रमुख वामन म्हात्रे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिलंय. बदलापूर शहरात प्रशासकीय इमारतीसाठी शहरप्रमुख वामन म्हात्रे हे सतत पाठपुरावा करत होते. अखेर त्यांच्या पाठपुराव्याला यश आलं असून आता इमारतीचं बांधकाम जवळपास पूर्णत्वास आलं आहे. 15 ऑगस्ट रोजी या इमारतीचं उद्घाटन होणार आहे. वर्षा मॅरेथॉन आणि प्रशासकीय इमारतीचं उद्घाटन या दोन्ही कार्यक्रमाला बदलापूर शहरात मंत्र्यांची रेलचेल असणार आहे. यामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, पालकमंत्री शंभूराज देसाई, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण, कल्याण लोकसभा खासदार श्रीकांत शिंदे, विधानसभा परिषद सदस्य निरंजन डावखरे, खासदार सुरेश म्हात्रे, शिक्षक आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, उपविभागीय अधिकारी विजयानंद शर्मा, तहसीलदार प्रशांती माने यांच्यासह अनेक नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि प्रशासकीय अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित राहणार आहेत. प्रतिनिधी अजय जोशी, Rajyamajha News, बदलापूर.